रिस्पॉन्स शीट आलेली आहे, पुढची प्रोसेस काय आहे? Normalization झाल्यावर साधारणतः किती मार्काचा फरक पडतो? बऱ्याच जणांना 90पेक्षा कमी मार्क आहेत, मग त्यांनी काय करावं? हे काय फायनल निकाल आहे का, किंवा ह्याला रिझल्ट म्हणतात का? ह्याच्या पुढची प्रोसेस काय, हे पण खूप आवश्यक आहे. असे अनेक तुमच्या मनामध्ये प्रश्न आहेत. या सगळ्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला देण्यासाठी म्हणून आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. जे काही तुमचे प्रश्न होते, बऱ्याच जणांचे प्रश्न होते की पहिला प्रश्न होता की सर PDF open होत नाही आहे, जी फर्स्ट रिस्पॉन्स शीट आहे ती ओपन होत नाही आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, Normalization त्याला लागू आहे का? तिसरं, कट ऑफ किती लागेल ह्याच्या बाबतीत आपल्याला अंदाज काही व्यक्त करता येऊ शकतो का? चौथी गोष्ट, जर अडचण येत असेल तर नेमकं काय करावं? नक्कीच हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. आपण एका एका प्रश्नांचे उत्तर घेऊयात. सगळ्यात पहिले आपण कट ऑफबद्दल बोलू. हे जे कट ऑफ आहे, आता थोडंसं नीट लक्ष द्या की तुमची ॲड किती मार्काची होती, त्याच्यानंतर दुसरी गोष्ट किती लोकांनी फॉर्म भरले होते आणि लोकांना मार्क्स कसे आहेत, थोडंफार याचा एक अंदाज आपल्याला घेणं आवश्यक आहे. आता जर आपण बघितलं, मागे न्यूजपेपरला ही बातमी होती. साधारणतः ही जी ॲड आहे तर ही ॲड 102 पदांसाठीची ही परीक्षा आहे आणि या परीक्षेमध्ये 88,768 अर्ज आले होते. मग काही जण परीक्षा देत नाहीत, ह्याचं जर 70% जरी धरलं तरी लक्षात ठेवा एक साधारणतः 500 ते 600 म्हणजे 500 विद्यार्थ्यांमधून साधारणतः 500 ते 600 विद्यार्थ्यांमधून एक पोस्ट त्यांना द्यायची आहे. लक्ष द्या, म्हणजे जवळपास 600 विद्यार्थ्यांमधून एकाला निवडायचं आहे. ही अशी परीक्षा होती. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये इथं सरळ सरळ सांगितलं होतं, ही परीक्षा जे काही तुम्हाला ज्या सूचना दिलेल्या होत्या त्या सगळ्या ICDS गव्हर्नमेंटच्या संकेतस्थळावर, आज त्याही आपल्याला बघायच्या आहेत. ही जी ॲड होती आपल्याला माहिती आहे 102 पदांची ॲड होती आणि संपूर्ण महिलांसाठीची ही ॲड आहे. ह्याच्यामध्ये रिझर्वेशन लागू होतं. मग इथं जे फॉर्म होते म्हणजे आपण एवढं लक्षात धरायचं की 600 विद्यार्थ्यांमधून एकाची निवड केली जाणार आहे, 700 विद्यार्थ्याची एकाची निवड केली जाणार आहे. ठीक आहे. आता दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा ह्याच्यामध्ये असा आहे, जागा किती आहेत आणि कट ऑफ किती लागेल. ठीक आहे. थोडंफार हे जो चार्ट आहे हा चार्ट जर आपण बघितला आणि आपले येत असलेले जर मार्क बघितले तर थोडाफार आपल्याला अंदाज त्याचा येऊ शकतो. मग इथं जर आपण म्हणलं तर बघा, टोटल जागा 102 आहेत.
मग आता ह्याच्यामध्ये जर म्हणलात सर्वसाधारणसाठी जागा 65 आहेत, मग 65मध्ये सगळे रिझर्वेशन आणि ह्या गोष्टी दिलेल्या आहेत. दुसरी गोष्ट, मला अनेक जणांचे मेसेज आले, खेळाडूच्या जागा 5 आहेत, संपूर्ण महाराष्ट्रात खेळाडूच्या जागा 5 आहेत. मग काय होणार आहे की खेळाडूंमध्ये ज्या ज्या मुली खेळाडू आहेत आणि त्यांनी फॉर्म भरले आहेत तर त्याच्यामध्ये किती मार्क्स असणार आहेत त्याच्यानुसार टॉप ज्या 5 मुली आहेत तर त्यांना त्याच्यामध्ये ते रँक देणार आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. तिसरी महत्त्वाची गोष्ट, माजी सैनिक, ह्याचे पण 3-4 मेसेज आले. माजी सैनिकांसाठी ज्या जागा आहेत तर त्या 15 जागा आहेत आणि त्या कॅटेगरी वाईज दिलेल्या आहेत, ह्या सगळ्या कॅटेगरी वाईज जागा आहेत. म्हणजे हे सुद्धा तुम्हाला लक्षात येईल. माजी सैनिकाचा रोल, जे जे माजी सैनिक आहेत ज्यांना मार्क्स आहेत तर त्याच्यानुसार सुद्धा तुमच्या जागा किती आणि तुमचे मार्क किती ह्याचा अंदाज तुम्हाला बांधून कट ऑफचा अंदाज येऊ शकतो. दुसरी गोष्ट, आता हे भूकंपग्रस्त, अंशकालिक पदवीधर, प्रकल्पग्रस्त ह्यांच्या सुद्धा जागा इथं आपल्याला पाहायला मिळतील, ही गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे. मग आता 102 जागेंपैकी इथं टोटल 102 जागेपैकी टोटल ह्याच्यामध्ये हे अशा पद्धतीचं हे दिलेलं आहे. आता 65 जागेमध्ये राखीव किती आहेत, OBC किती आहेत, सगळ्या जागा. आता हे चार्ट आहे, हा चार्ट मी आपल्या ग्रुपला पण शेअर करतो, हे तुम्ही एकदा बघा म्हणजे तुम्हाला समजेल की या याच्यामध्ये असे मार्क आहेत किंवा अशा जागा आहेत आणि अशा पद्धतीचे हे कट ऑफ लागू शकतो. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मग ह्याच्यानुसार जो काही कट ऑफ लावायचा आहे, आता पहिली रिस्पॉन्स आलेली आहे, अनेक जणांचा प्रश्न आहे सर हा काय रिझल्ट आहे का, ह्याच्यानंतरची प्रोसेस काय असते थोडंसं जरा समजून घ्या. ह्याच्यानंतरची जी प्रोसेस आहे ती सुद्धा समजून घेणं खूप आवश्यक आहे. काय असतं, पहिल्यांदा काय झालंय, ही तुमची फर्स्ट रिस्पॉन्स शीट आलेली आहे, बरोबर. आता ही फर्स्ट रिस्पॉन्स शीट म्हणजे ह्याला आपण फर्स्ट की असं म्हणू शकतो. ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे की तुम्ही सोडवलेला प्रश्न आणि त्याच्यानंतर त्यांचं उत्तर असं दिलेलं आहे. TCSचे 3 रिस्पॉन्स शीट येतात TCSच्या. पहिली ही येते, त्याच्यानंतर सेकंड की येते, आणि त्याच्यानंतर थर्ड की येते. लक्ष द्या, ह्याची एक प्रोसेस आहे. याच्यानंतरची प्रोसेस काय, या प्रश्नाचं उत्तर जर म्हणलं तर पहिली फर्स्ट रिस्पॉन्स शीट आलेली आहे, दुसरं जर म्हणला तर इथं सेकंड की आलेली आहे, तिसरं थर्ड की पण येणार आहे. सेकंड की आणि थर्ड की अशा येतात आणि मग हे आल्याच्या नंतर एक तुमची गुणवत्ता यादी लावली जाते. याच्यानंतर तुमची काय लावली जाणार आहे की गुणवत्ता यादी लावली जाणार आहे. आणि या गुणवत्ता यादीमध्ये त्यांनी एक नियम सांगितलेला आहे की ज्यांना कमीत कमी 45% गुण आहेत, ज्यांना कमीत कमी 45% गुण आहेत म्हणजे आपल्या याच्यामध्ये ज्यांना 90 पेक्षा जास्त मार्क आहेत, लक्ष द्या, ज्यांना 90 पेक्षा जास्त मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांचा गुणवत्ता यादीमध्ये समावेश होईल. आता ह्याच्यामध्ये एक ते मेरिट लिस्ट लावतात. ही मेरिट लिस्टमध्ये काय असेल की जे जे महाराष्ट्रातून जेवढे विद्यार्थी आहेत ज्यांना 90+ मार्क आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांची ते लिस्ट लावतात.
आणि ही लिस्ट लावल्याच्या नंतर मग ती आता ही प्रोबेशनली मेरिट लिस्ट असते आणि फायनल एक मेरिट लिस्ट लावतात, फायनल मेरिट लिस्ट लावतात. आणि ही मेरिट लिस्ट लावल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये बऱ्याच जणांचं मेडिकल डॉक्युमेंटेशन असतं, बऱ्याच जणांचं डॉक्युमेंटेशन हे असतं, खूप लोकांना त्याच्यामध्ये जॉईन करत नाहीत किंवा अशा अनेक काहीतरी अडचणी असतात. ह्याच्यामुळं प्रत्येकाला एक मेरिट नंबर दिला जातो, ठीक आहे. आणि मग या मेरिट नंबरनुसार मग हे फायनल तुमचं सिलेक्शन आणि फायनल जॉईनिंग होत असते. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न आहे आता या रिलेटेडच, म्हणजे आता तो आत्ता शिकतं फक्त फर्स्ट रिस्पॉन्स शीट आलेली आहे. फर्स्ट रिस्पॉन्स शीटनुसार तुम्हाला जे काही मार्क असतील, कुठलेही मार्क असू दे, किती असू द्यात, समजा एखाद्या विद्यार्थ्याला 130 मार्क आहेत असं गृहीत धरू आपण. आता मार्क कसे काढायचे वगैरे हे मी ह्याच्या अगोदरचं लेक्चर घेतलं ते तुम्ही बघून घ्या, म्हणजे तुम्हाला ते पण समजेल, ठीक आहे. 130 मार्क आले. मग सेकंड कीला आता ह्याच्यात पण काही प्रश्न साधारणतः तुमचे 3 ते 4 प्रश्न हे चुकीचे प्रश्न दिलेले आहेत, म्हणजे चुकीचे उत्तरं दिलेले आहेत. स्वतः आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन घेणार आहोत. अनेक विद्यार्थ्यांनी ह्याच्यात पण ऑब्जेक्शन कसं घ्यायचं ह्याची पण एक TCSनं प्रोसेस दिलेली आहे, ठीक आहे. आता बरेचसे असे 2-3 प्रश्न त्याच्यामध्ये चेंज होऊ शकतात. मग त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन घेतलं, त्याच्यानंतर TCS सुधारित उत्तरपत्रिका ही सेकंड कीमध्ये डिक्लेअर करते. याच्यावर जर काही ऑब्जेक्शन आले नाहीत तर हीच फायनल असते, पण काही ऑब्जेक्शन आले तर ती तिसरी की सुद्धा डिक्लेअर करत असते, तिसरी की सुद्धा डिक्लेअर करते. आणि त्याच्यानंतर मग जेवढे जेवढे तुमच्या शिफ्ट किती आहेत, जेवढ्या शिफ्ट आहेत, ठीक आहे. मग एक समजा ही शिफ्ट आहे, पहिली शिफ्ट आहे, या पहिल्या शिफ्टमध्ये एवढे लोकांना मार्क्स आहेत आणि त्याची डिफिकल्टी लेवल किती आहे. आता ह्या गोष्टीमधली सगळ्यात महत्त्वाची, कालपासून मला सगळ्यांनी हा प्रश्न विचारला आहे, सर नॉर्मलायझेशनची प्रोसेस ह्याला लागू आहे का? मी तुम्हाला आता डॉक्युमेंट पण दाखवतो, त्यांचं PDF पण दाखवतो. नॉर्मलायझेशनची प्रोसेस इथं लागू आहे, ओके. आणि ही प्रोसेसमध्ये सरळ सरळ त्या महिला बालविकास विभागानं असं सांगितलेलं आहे की नॉर्मलायझेशनची जी प्रोसेस आहे ती TCSच्या स्टँडर्ड फॉर्म्युल्यानुसार असणार आहे. तो फॉर्म्युला आपल्याला समजून घेणं ते थोडं किचकट आहे, फक्त एवढं समजून घ्या नॉर्मलायझेशनची प्रोसेस कशी असते. प्रत्येक शिफ्टमधल्या पेपरची एक डिफिकल्टी लेवल काढली जाते आणि मग अशा जेवढ्या शिफ्ट झालेल्या आहेत तर त्या पेपरची डिफिकल्टी लेवल काढली जाते आणि त्याच्यानुसार त्याचं एक सूत्र असतं. या सूत्रानुसार मार्क कमी जास्त होऊ शकतात, मार्क काय होऊ शकतात, कमी जास्त होऊ शकतात. मग आता अनेक जणांना मी नॉर्मलायझेशन ह्याला लागू आहे का या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथं क्लिअर झालं असेल की नॉर्मलायझेशन ह्याला लागू आहे. दुसरी गोष्ट इथं लक्षात ठेवा, नॉर्मलायझेशन ह्याला लागू आहे, पण हे नॉर्मलायझेशन बऱ्याच जणांचा असा एक प्रश्न असतो, सर नॉर्मलायझेशननं साधारणतः किती मार्क वाढू शकतात आणि किती मार्क कमी पडू शकतात.
लक्षात, किती मार्क कमी होऊ शकतात? 100 इथं 10 मार्काचा फरक पडू शकतो असं आत्तापर्यंत TCSचं ट्रॅक रेकॉर्ड आहे, पण ते आपण असं फिक्स सांगू शकत नाही, कारण प्रत्येक पेपरची काठिण्य पातळी आणि त्यांचं सूत्र, ठीक आहे. म्हणून इथं 130 वाला 10 मार्क वाढून 140 पर्यंत जाऊ शकतो किंवा कमी होऊन 120 पर्यंत येऊ शकतो. ओके, तर अशा पद्धतीचं हे Normalization प्रोसेस या परीक्षेसाठी लागू आहे. म्हणून बऱ्याच जणांना जे मार्क्स आलेले आहेत, मला साधारणतः मी तुम्हाला कालच सांगितलं, मी याची एक PDF पण टाकणार आहे. जवळपास 350-400 स्कोर आले. बऱ्याच जणांना 100च्या आतमध्ये मार्क आहेत, बरेच जण 110 पर्यंत आहेत, बरेच जण 120 पर्यंत आहेत, 130 पर्यंत आहे. हायेस्ट ज्यांनी मला मेसेज केला तर तो 155चा, मी काल 148.5 आणि 155 असे मला 2-3 लोक भेटलेले आहेत. फक्त हे 2-3 लोक असतात, हे अपवाद असतात की आता 155 आपल्याला समजा 110-20 असले तर आता कसं व्हायचं, असला प्रकार नसतो. ही अशी अपवाद एक दोघं जण असतात. आता ती असतात कुठंतरी अपवाद, कुठंतरी असतो, लक्षात घ्या. त्यामुळे ह्या 150 प्लस जे आहेत त्याच्यावर कट ऑफ ठरत नाही, लक्षात घ्या. जास्तीत जास्त विद्यार्थी नेमके कुठं आहेत याच्यावर हा कट ऑफ ठरत असतो, ठीक आहे. पण आता सध्या कट ऑफ आणि ह्या सगळ्या गोष्टी कुणीही तुम्हाला प्रेडिक्ट करू शकत नाही. मी फक्त एवढंच आहे, तो लागेल कसा, होप्स कुणाच्या असाव्या, ज्यांचे मार्क साधारणतः जर ओपनमधली जर महिला असेल आणि तिला जर 115 किंवा 120 प्लस मार्क असतील तर Normalization अजून प्रोसेस राहिलेली आहे, अजून सेकंड की राहिलेली आहे, थर्ड की राहिलेली आहे. तुम्ही 100% होप्स ठेवू शकता. तुम्ही अजून कुठल्याही कन्क्लुजनमध्ये जाऊ नका, मी तर क्लिअर सांगेल, कारण मार्क तुमचे वाढूही शकतात, मार्क तुमचे कमी होऊ शकतात, ठीक आहे. तुम्ही होप्स ठेवा आणि जे कॅटेगरी वाईज मग त्याच्यामध्ये थोडंसं 4-5 मार्काचं कमी जास्त हे व्हॅल्युएशन ठेवा. आता हे काही फायनल नाही, त्याचं कारण असं आहे अजून सेकंड की थर्ड की येणार आहे. आता बऱ्याच जणांना असं वाटतं की बाबा फर्स्ट रिस्पॉन्स शीट आली मग माझं होईल, अजून नाही सांगता येत. इथं सेकंड की येते, दुसरी तिसरी की येते आणि त्याच्यामध्ये तुम्हाला चेक करायचं असतं. नंतर Normalization होतं, Normalization नंतर तुमचा मग एक स्कोर एक फिक्स होत असतो आणि तशी गुणवत्ता लागेल यादी लागते आणि मग मेरिट लिस्टमध्ये तुमचा नंबर किती आहे आणि जागा किती आहे ह्याच्या कॅल्क्युलेशननुसार तुमचा कट ऑफ ठरत असतो. ही गोष्ट लक्षात ठेवा. तर ही सगळी प्रोसेस आहे, तर हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे मी तुम्हाला 3 प्रश्नांची उत्तरं दिली. एक तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, Normalization लागू आहे का, तर 100% हो. जागा किती कोणत्या कॅटेगरी वाईज आहेत ती पण ॲड एकदा आपण बघून घेणं आवश्यक आहे. आणि तिसरं, किती फॉर्म आहेत आणि त्याच्यानुसार मग किती मार्क्स जर तुम्ही म्हणलात तर साधारणतः मला जास्तीत जास्त मार्क हे 115 ते 125 मध्ये जाणवलेले आहेत, ठीक आहे. तर एवढे जेवढ्या लोकांचे जवळपास 350-400 लोकांचे मला मेसेज टेलिग्रामला मेसेज आले, आमच्या ग्रुपला मेसेज आले, जे जे आहेत यूट्यूबला जो व्हिडिओ टाकला आहे त्याच्या खालीसुद्धा अनेक लोकांनी स्वतःचे मार्क्स टाकलेले आहेत. तर ह्या सगळ्यांना मला माझी विनंती आहे, या सगळे जे आहेत तर तुमचे 115 ते 122मध्ये खूप लोक आहेत. जो काही कट ऑफ पहिल्यानुसार पहिलं इम्प्रेशन हे असं असू शकतं, नंतर सेकंड कीनुसार साधारणतः 3 प्रश्नावर आम्ही एक ते 2 ते 3 प्रश्नावर ऑब्जेक्शन स्वतः घेणार आहे. तर सरळ सरळ तिथं चुकीचे प्रश्न आहेत, ते प्रश्न बदलू शकतात, तिथं +/- 6 मार्क होऊ शकतात, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि दुसरी गोष्ट Normalization 10+, त्यामुळं काहीही होऊ शकतं. ओके, त्याच्यामुळे अजिबात म्हणजे कोणाला कमी मार्क पडले तर खचून जाऊ नका, जास्त मार्क पडले तर खूप हवेत राहू नका. फक्त एवढंच आहे की जिथं आपल्याला आता इथून पुढे सुद्धा परीक्षा भरपूर येणार आहेत, जिथं चुका झाल्या त्या चुकांकडे लक्ष द्या. आता एक शेवटचा प्रश्न तुमचा असा आहे की बऱ्याच जणांचं ते जे साईट आहे ते ओपनच होत नाही. इथं सरळ सरळ सांगितलं, हे जर नोटिफिकेशन जर आपण बघितलं तर ह्याच्यामध्ये असं सांगितलंय की बघा, सदर भरती प्रक्रियेशी संबंधित हॉल तिकीट ऑनलाईन पद्धती उपलब्ध करून घेताना तांत्रिक अडचणी जर आल्यास तर 9513165586 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा आणि हा सकाळी 9 ते सायंकाळी 6 या कालावधीत सुरू असेल. तुम्ही या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधा, TCSच्या हेल्पलाईनवर संपर्क साधा, एकदा तो व्यवस्थित पासवर्ड टाकून बघा, रिसेट करा, तो जो कॅप्चा असतो तो सुद्धा आपण नीट टाकत नाही, तो पण टाकून बघा. थोडासा नेटवर्क इश्यू होता, कारण एवढे सगळे लोक एकदम तिथं किती आपले मार्क आलेत आणि काय रिस्पॉन्स हे बघायला तिथं असणार होते, त्यामुळं हे होऊ शकत होतं. हे सगळ्या गोष्टीची व्यवस्थित शहानिशा करा, TCSशी संपर्क साधा आणि तिथं आपलं म्हणणं मांडा. ऑनलाईन पद्धतीच्या तुम्हाला ह्या तक्रारी याच्यामध्ये करता येतात. तुम्हाला एकतर ICDS website आणि TCS यामध्ये दोन्हीमध्ये सुद्धा तुम्हाला जाऊन तुमची तक्रार, तुमचं मत इथं मांडता येणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. हा नंबर आहे, हा नंबर आहे 9513165586 या नंबरवर तुम्हाला टेक्निकल कुठला इश्यू असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी संपर्क साधा आणि तुम्हाला जिथं जिथं अडचण येत आहे तर त्या त्या ठिकाणी तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधून, पण इथं वेळ लक्षात ठेवा, सकाळी 9 ते सायंकाळी 6 या वेळेमध्ये, सोमवार ते शुक्रवार या वेळेमध्ये तुम्हाला त्यांना संपर्क करायचा आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीची ही सगळी तुमच्या प्रश्नांची उत्तरं ही सगळी तिथं मिळाली असतील. आजच्या लेक्चरसाठी आपण इथं थांबूयात.